आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये तांदळाचे कुठलेही पीठ न बनवता सोपी पद्धत वापरून tandalachi valvanachi chakli तयार करणार आहोत. ही चकली मस्त खमंग, खुसखुशीत आणि अगदी तिप्पट फुलणारी तयार होते. मस्त अगदी हलकी फुलकी पोकळ अशी छान तयार होते. मुले देखील ही चकली आवडीने खातात. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. तांदळाच्या चकलीसाठी बघा सर्वप्रथम इथे रेशनिंगचा जाड असा तांदूळ घेतलेला आहे बघा. रेशनिंगचा तांदूळ जर आपल्याकडे नसेल तर आपण याऐवजी कुठलाही जुना थोडा जाडसर असा तांदूळ असेल तर तो त्या ठिकाणी घेऊ शकता. इंद्रायणी चालणार नाही या चकलीला, इंद्रायणी घेऊ नका. कुठलाही जाड तांदूळ जुना असेल तरी सुद्धा चालू शकेल. तर बघा आता हा रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर हा तांदूळ या ठिकाणी अर्धा किलो आहे आणि कपचा मेजरमेंट तर दोन फुल कप भरून हा तांदूळ भरलेला आहे. सर्वप्रथम बघा या ठिकाणी हा तांदूळ आता आपण दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ आपण पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा. यामध्ये आता आपण भरपूर पाणी टाकून हे तांदूळ तीन दिवस भिजत घालणार आहोत. म्हणजे जर आपण गुरुवारी सकाळी जर हे तांदूळ भिजत घालत असाल तर गुरुवार एक दिवस झाला, शुक्रवार एक दिवस, तिसरा दिवस म्हणजे शनिवार आणि रविवारी आपण याच्या चकल्या करून घेणार आहोत. तर आता हे आपण झाकून घ्यायचं आणि यातलं पाणी आपल्याला रोजच बदलवून घ्यायचं आहे. दुसरा दिवस झालेला आहे बघा आणि आता आपण झाकण उघडून बघूयात. बघू शकता आपण आता याला बुडबुडे आलेले आहेत. आपली तांदूळ आंबवण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. तर यातलं हे पाणी जे आहे ते आता आपण फेकून देणार आहोत आणि यामध्ये पुन्हा नवीन पाणी भरून घेणार आहोत आणि असंच आपण तिसऱ्या दिवशी सुद्धा करून घेणार आहोत. आता हे बघा शनिवारची रात्र झालेली आहे. या ठिकाणी आठ वाजले आहेत रात्रीचे आणि आपण गुरुवारी सकाळी म्हणजे पहिल्या दिवशी गुरुवारी सकाळी हे तांदूळ भिजत घातले होते. तीन दिवस आपण याचे पाणी बदलून घेतले. आज सकाळी शनिवारी सकाळी सुद्धा मी याचे पाणी बदलून घेतलेले होते. आता आठ वाजेला रात्री आपण हे तांदूळ स्वच्छ पहिले पाण्यातून धुवून घेणार आहोत आणि मग हे आपण तांदूळ वाटायला घेणार आहोत. तांदळामधलं सगळं पाणी बघा या ठिकाणी आपण काढून टाकलेलं आहे. तांदूळ एकदा स्वच्छ धुवून घेतले आहे परत एकदा आणि आता हे तांदूळ आपण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. थोडे थोडे करून तांदूळ घ्यायचे आहे, त्यामुळे थोडं पाणी टाकायचं आहे आणि अगदी त्याची बारीक अशी पेस्ट आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. आपले तांदूळ बघा किती छान असे बारीक वाटून या ठिकाणी रेडी झालेले आहे. हा तांदळाचा चीक आहे, आपण या तांदळाचा चीक देखील म्हणू शकतो. छान असा बारीक वाटून या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा चीक आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण उरलेले तांदूळ देखील वाटून घेणार आहोत, त्यांचा सुद्धा चीक असा काढून घेणार आहोत. बघा आपले सगळे तांदूळ या ठिकाणी वाटून झालेले आहे आणि या तांदळाचा जो चीक आहे तो आपण एका पातेल्यामध्ये आता काढलेला आहे बघा. तर यामध्ये आता आपण थोडे पाणी घालून घेणार आहोत बघा. तांदळाचा जो चीक काढलेला आहे या चिकामध्ये आता आपण साधारणतः अर्ध ते पाऊण भांडा या ठिकाणी रूम टेम्परेचरचं पाणी टाकून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे काय होतं की एकतर आपली जी चकली आहे ती छान अशी पांढरी शुभ्र येते आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे हा जो तांदळाचा आपण चीक काढून घेतलेला आहे हा फसफसून येत नाही, अति आंबट होत नाही, अगदी परफेक्ट असं तयार होतो आणि चकली सुद्धा छान चवीची तयार होते. त्यामुळे आपण यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे.
आता दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळची गोष्ट आहे बघा. मी भांडं या ठिकाणी उघडून घेतलेलं होतं. वरचं जे पाणी होतं ते पाणी जे ट्रान्सपरंट पाणी वरती तरंगत होतं आणि चीक खाली बसलेला होता, ते पाणी मी संपूर्णपणे काढून टाकलेलं आहे. अर्ध भांडं पाणी या ठिकाणी मी ऑलरेडी काढलेलं आहे, त्याचा व्हिडिओ माझा करायचा राहिला. आणि हा जो खालचा जो चीक आहे हा मी हाताने आता एकत्र कालवून घेतलेला आहे. हा खालचा जो घट्टसर असा तांदळाचा चीक आहे ना तो आता आपल्याला भांड्याने मोजून घ्यायचा आहे बघा या ठिकाणी. तर त्यामुळे आपण त्यावरून आपण पाण्याचं प्रमाण ठरवणार आहोत बघा, किती पाणी घ्यायचं चकल्यांसाठी. त्या ठिकाणी बघा एक भांडं ह्या चीक भरलेला आहे आणि पुन्हा अर्ध भांडं यापुढे चीक भरलेला आहे. तर ह्या पद्धतीने दीड भांडं या ठिकाणी आपला हा तांदळाचा चीक भरलेला आहे. बऱ्याचदा काय होतं, एखादा तांदूळ असतो तो खूप फुलतो आणि एखादा तांदूळ असतो तो फुलत नाही. त्यासाठी पाण्याचं प्रमाण परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चकल्यांसाठी बघा या ठिकाणी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. सर्वप्रथम बघा या ठिकाणी मी नऊ ते दहा बारीक हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. याचा आपण बारीक असा छान ठेचा तयार करून घेणार आहोत. एक टेबलस्पून शोप घेतलेली आहे, दोन टेबलस्पून तीळ घेतलेली आहे. आपल्याला हवं असल्यास, आवडत असल्यास आपण एक टेबलस्पून जिरं देखील घेऊ शकता. पुढे बघा या ठिकाणी मी घेतला आहे अगदी बारीक असा तुरटीचा खडा. तुरटी वापरल्यामुळे काय होतं, चकली अगदी छान पांढरी शुभ्र होते, शिवाय अगदी हलकी फुलकी आणि छान अशी हो-, तयार होते खुसखुशीत अशी. त्यामुळे तुरटी घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. पुढे बघा या ठिकाणी मी एक जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पाणी मोजून घेणार आहोत. ज्या भांड्याने आपण चीक मोजून घेतला होता त्याच भांड्याने या ठिकाणी आपण दीड भांडं या ठिकाणी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा दीड भांडं या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे. त्याला छान अशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. पाण्याला या ठिकाणी छान अशी खळखळून अशी मस्त अशी उकळी आलेली आहे बघा. तर यातलं आपल्याला आता अर्ध भांड्यापेक्षा थोडं जास्त असं पाणी बाहेर काढून घ्यायचं आहे. याचं कारण असं की बऱ्याचदा काय होतं, तांदूळ कमी फुलतो आणि त्यामुळे सारण पातळ होऊ शकतं आपल्या चकलीचं आणि त्यामुळे चकल्या गळत नाही. या कारणामुळे आपण अर्ध्यापेक्षा जास्त पाणी काढलेलं आहे. जर आपल्याला लागलं तर हे पाण्याचा आपण वापर करणार आहोत. तर नंतर एक भांडं पाणी यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे बघा पातेल्यामध्ये. तर एक भांडं पाण्यामध्ये आता आपण हिरव्या मिरचीची पेस्ट आणि जे जे साहित्य आपण घेतलं होतं, तीळ घेतली होती, शोप घेतला होता, तुरटी घेतली होती, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. सगळं छान टाकून घ्यायचं आहे आणि साधारणतः एक मिनिट याला आपण छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये तांदळाचा चीक टाकून घेणार आहोत. पाण्याला आता छान अशी खळखळून अशी उकळी आल्यानंतर बघा या ठिकाणी मी एक लाटणं घेतलेलं आहे. माझ्याकडे चाटू नाही त्यामुळे मी या ठिकाणी लाटणं घेतलेलं आहे, रोजचं आपलं वापरायचं. आणि हळूवारपणे एका बाजूने आपण हा तांदळाचा चीक टाकत जायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला कंटिन्युअसली हे जे लाटणं आहे हे हलवत जायचं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी मंद केलेली आहे. मंद आचेवर आपल्याला हे या पद्धतीने टाकत जायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवत जायचं आहे. या पद्धतीमुळे काय होतं की गुठळा अजिबात होत नाही.
गॅसची फ्लेम या ठिकाणी मध्यम टू मंद ठेवा, अगदी हाय करू नका, नाहीतर गाठी होण्याची शक्यता असते. स्लो टू मीडियम आचेवर बघा या ठिकाणी आपला जो चीक आहे तो पाच मिनिटात या ठिकाणी आपण घेरून रेडी केलेला आहे आणि आता हा चीक आहे हा घट्ट होत चाललेला आहे. हा अजून सुद्धा पुढे भरपूर असा घट्ट होत जाणार आहे बघा. तर बरेच लोक काय करतात, तांदूळ आपण जेव्हा तीन दिवस भिजवतो त्यानंतर त्याचं वाळवून पीठ तयार करतात आणि मग ह्या पद्धतीने खिशी घालून त्याच्या चकल्या करतात. परंतु त्या प्रोसेसला भरपूर असा वेळ लागतो आणि मेहनतही जास्त लागते. त्यामुळे आज आपण अगदी कमी मेहनतीत आणि कमी वेळामध्ये या चकल्या करण्याची अगदी परफेक्ट अशी रेसिपी बघत आहोत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. तर पुढे बघा अजून पाच ते सात मिनिटांनंतर आपला जो चीक आहे तो मस्तपैकी आता घट्टसर असा झालेला आहे. तर या ठिकाणी आपलं जे स्टीलचं पातेलं आहे ते थोडंसं पातळसर आहे, त्यामुळे मी या ठिकाणी काय करणार आहे की असं एक्सटेन्शन मिळतं गॅसला, गॅसची फ्लेम अगदी स्लो केलेली आहे बघा, एक्सटेन्शन खाली ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवून छान याला मस्त दणदणीत अशी पंधरा मिनिटं आपण याला छान अशी वाफ देऊन घेणार आहोत. पंधरा मिनिटं छान दणदणीत अशी वाफ मंद आचेवर आपण देऊन घेतलेली आहे आपल्या चकल्यांच्या रवणाला. आणि या ठिकाणी आपल्या चकल्यांचे जे रवण आहे ते अगदी फायनली आता तयार झालेलं आहे. आपण कसं चेक करायचं ते बघून घेऊयात. हात आपला पाण्यामध्ये बुडवायचा आहे थंड पाण्यामध्ये आणि तो त्याला चिकटतोय का हे बघायचं. बघा आपल्या हाताला कुठल्याही प्रकारचं रवण चिकटत नाही, याचा अर्थ असा की आपलं जे रवण आहे चकल्यांचं ते अगदी परफेक्ट असं या ठिकाणी रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि चकल्या आपण गाळायला सुरुवात करूया. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपण चकल्या गाळायला घेऊया. त्यासाठी मी एक साचा घेतला आहे, त्याला चकल्यांची चाळणी लावून घेतलेली आहे बघा खाली. थोडी मीडियम साईजचीच आपण या ठिकाणी चकल्यांची चकती लावायची आहे, कारण त्यामुळे चकल्या तुटत नाहीत आणि शिवाय निघताना देखील त्या पटापटच्या निघतात. तर यामध्ये आता आपण हे तयार केलेले जे रवण आहे ते आपण भरून घेत आहोत बघा. साचा या ठिकाणी बंद करायचा आहे आणि काय केलेलं आहे आपण तांदळाचं जे पोतं असतं ते फाडून घेतलेलं आहे, त्यावर ह्या चकल्या ज्या आहेत त्या भराभर अशा निघतात. त्यामुळे तांदूळ आणि गव्हाचे पोते जर आपल्याकडे असतील प्लास्टिकचे तर ते आपण फाडून घ्या आणि त्यावर ह्या चकल्या गाळा, अगदी पटापट निघण्यास मदत होते, शिवाय पटकन देखील ते वाळतात. तर बघा आपल्या चकल्या आपण टाकून घेत आहोत, किती पटापट असं आपल्या चकल्या टाकल्या जात आहे आणि अजिबात ह्या तुटत नाहीयेत. हे बघा आपण बघू शकता अजिबात ह्या चकल्या तुटत नाहीयेत, व्यवस्थित अशा टाकल्या जात आहेत आपल्या चकल्या. यांना छान कडकडीत उन्हामध्ये आपल्याला दोन दिवस छान वाळवून घ्यायचे आहेत बघा. आपल्या सगळ्या चकल्या बघा या ठिकाणी गाळून रेडी झालेल्या आहेत. किती सुरेख मस्त पांढऱ्या शुभ्र रंगाच्या आपल्या चकल्या दिसत आहेत. आपण बघू शकता छान उन्हामध्ये आपण यांना आता वाळवून घेऊयात. आपल्याकडे जर ऊन नसेल तर आपण फॅनच्या खाली देखील यांना सुकवू शकता. तीन दिवस छानपैकी कडकडीत उन्हात आपण ह्या चकल्या वाळवून घेतलेल्या आहे. आपण बघू शकता रंग किती मस्त आणि सुरेख आलेला आहे आपल्या चकल्यांना, अगदी छान असा. आणि आता आपल्या ह्या चकल्या ज्या आहेत त्या वर्षभर छान एअरटाईट कंटेनरमध्ये जर आपण ठेवल्या तर अगदी वर्ष दोन वर्ष देखील खराब होणार नाही. वजनी जर आपण बघितलं तर अर्धा किलो चकल्या आपल्या तयार झालेल्या आहे अर्धा किलो तांदळांपासून. आता या चकल्या आपण तळून बघूयात. तेल आता छानपैकी मस्त कडकडीत तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण चकली सोडून घेऊयात. हे बघा अगदी छान अशी आपली चकली फुलून व लगेचच वर येते, मस्त हलकी फुलकी आणि आतून पोकळ अशी चकली छान लगेचच तळली जाते. हे बघा तुम्हाला मी अजून दोन चकल्या तळून दाखवते. हे बघा किती छान मस्त तिप्पट अशा आपल्या चकल्या फुलत आहेत आणि चवीला तर इतक्या मस्त लागतात की तुम्हाला काय सांगू. लहान मुले अतिशय आवडीने ह्या चकल्या खातात. शिवाय टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा उत्तम अशी रेसिपी आहे. बघा मी काही चकल्या या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. आपण बघू शकता अगदी तिप्पट फुललेल्या आहेत या चकल्या आणि किती मस्त पांढऱ्या शुभ्र या चकल्यांना रंग आलेला आहे. खूप छान चवीला देखील खूप छान अशा लागतात. आपण शोप वापरल्यामुळे या चकलीची चव खूप छान अशी लागते. हे बघा आपण जर ही तोडली तर किती छान खुसखुशीत अशी झालेली आहे. आतपर्यंत अगदी तळलेली गेलेली आहे. कुठेही चकली या ठिकाणी कच्ची राहिलेली नाहीये. हे बघा हाताने जर आपण तिचा चुरा केला तर अगदी खुसखुशीत अशी मस्त दिसत आहेत. तुम्ही सुद्धा ही चकली नक्की ट्राय करून बघा. अगदी तोंडात टाकताच ही चकली विरघळते आणि चवीला तर अगदी अप्रतिम अशी लागते. शिवाय वर्षभर आपण हिला स्टोअर करू शकतो आणि तांदळाची असल्यामुळे मुलांना खायला देखील खूप छान अशी पौष्टिक देखील आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि रेसिपीमध्ये दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसंच माझ्या चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम होतील. अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.